हे नाटक खूप वर्षापूर्वी ज्यावेळेला थिएटर करत होतो ॲक्टर म्हणून, त्यावेळेला हे नाटक लिहिलं गेलं, त्याचं टायटल वेगळं होतं आणि मी त्यावेळेला तरुण होतो. त्यामुळे हा जो रोल करतो ना तो मी करणार होतो त्यावेळेला. एकोणीसशे ब्याण्णव सालाची गोष्ट आहे. आणि रीमा आता आपल्या नाही, पण रीमा आणि मी असं ते नाटक करायचं ठरलेलं ब्याण्णव साली. ते हम आपके है कौन नाटक आलं, सिनेमा आला आणि रीमा गॉट बिझी ऑब्व्हियसली आणि खूप सिनेमे करत होते, मग ते राहिलंच नाटक, राहिलं मग राहिलंच. खूप वर्षांनी I just म्हणजे तीन चार वर्षापूर्वी मी ते परत काढलं आणि माझ्या असं लक्षात आलं की ते आजही रेलेव्हंट आहे. म्हणजे थ्रिलर असलं तरी त्यात खूप it is about relationships, आजच्या काळातले रिलेशनशिप्स आहेत आजच्या, म्हणजे इनफॅक्ट ते आत्ता जास्त मला काय म्हणतात टॉपिकल वाटतं, कारण आज सक्सेससाठी माणूस काय करू शकेल, कुठल्या थराला जाऊ शकेल, ते ह्या नाटकात तुम्हाला बघायला मिळेल. जसं विराजस म्हणाला, फार फार त्यात सांगणं काय पॉईंट नाही, कारण थोडंसं not it's not a suspense play, पण तरी त्यातलं जे कुतूहल आहे ते राहिलं पाहिजे. आणि खूप सुंदर टीम आहे. तर मला कोणाला घ्यायचं, मग परत तेच हल्ली इतके चॅनल्स ओपन आहेत. एक बरा ॲक्टर असेल ना तर त्याला मला वाटतं महिन्यातनं साठ दिवस काम आहे, इतकं काम आहे लोकांना. तर ह्या सगळ्या ह्याच्यात एखादा ॲक्टर निवडणं, आणि मला व्हेरी फॉर्च्युनेट की उर्मिला तयार झाली नाटक करायला, विराजस तयार झाला, अंकिता तयार झाली आणि विक्रम तयार झाला. तर ते ही माझी टीमच मला खूप फरक मिळाली. मेश्राम तयार झाला आपला आणि आमचे जगताप प्रोड्युसर मिळाले चांगले आम्हाला. राहुल बरोबर मी करतोच आहे खूप वर्ष काम. तर ऑल इन ऑल हे नाटकाला एक काय म्हणतात त्याला, सगळी टीमच इतकी चांगली मिळाली. आम्ही ब्लॅक कॉफी लवर्स, कारण एक एक कप चहाला साधारण एक शंभर शंभर ग्रॅम वजन वाढतं, त्यामुळे आम्ही चहा पित नाही. मग कॉफी काय म्हणते पन्नास पन्नास ग्रॅम कमी करते एका कपाला. पण अजूनही पितो चहा, नाही असं नाही, पण मला ते त्याचे कंप्लीट गवती चहा, त्याच्यात आलं बिलं घालून. माझ्या मग मी चहा फार पित नाही, पुढे घरीच पितो. पण चांगला चहा कधी कोणी आपण तयार असतो. कारण सिनेमासाठी कसं असतं ते, हे नाटकाची कमिटमेंट वेगळी असते. रिहर्सलला आधी द्या आणि मग तुम्हाला ठाऊक नसते किती वर्ष चालेल, कसे शो लागतील. त्यामुळे एक कमिटेड ॲक्टर लागतात नाटक करायला. आणि जे I was very lucky with Urmila. म्हणजे आता विराजसनी नाटक केलं आहे, विराजसही नाटक खूप चांगलं चालू आहे, त्यामुळे त्याला माहिती आहे नाटक काय ते. आणि तसं ना मला वाटलेलं थोडासा त्रास होईल मला. मला ही मेन लीडच सापडत नव्हती खूप असं खूप, म्हणजे मला वाटतं एक सहा सात महिने झाले असतील राहुल आपण मेन लीड कोण, मेन लीड कोण, मेन लीड कोण, म्हणजे आर्टिस्ट खूप आहेत हो चांगले चांगले, पण मग ते अवेलेबल होतील का, एक महिना तालमीला अवेलेबल होतील का, मग परत त्या ह्याच्यात. आणि it was a very काय म्हणतात फॉर्च्युनेट. मी असं नाटकाला गेलो आणि समोर आली ही आली आणि म्हटलं नाटकात काम करशील तू, हो म्हणाली. लट सहा महिने जे धडपडत होतो ते पटकन असं झालं. आणि विक्रम गायकवाड मला ना नट म्हणून खूप आवडतो. म्हणजे मला त्याचं काम मी पाहिलं होतं आणि मी I insisted की तो मला हवा आहे. आणि तुम्ही नाटक बघितलं कळेल नाही जरा I am very fortunate की सो मेश्राम मला आवड, मी मेश्राम हे नाव माझ्या डोक्यात होतं. म्हणजे मी राहुलला म्हटलं त्या रोलसाठी मला मेश्रामच हवा आहे. मग राहुलने फोन केला, ही केम. त्यामुळे I was quite lucky. त्यामुळे असं काही फार मला स्ट्रगल करायचं. ही मुलगी मी म्हणलं ही तुम्हाला अंकिता ही शील सरप्राईज हो. म्हणजे मी कधी कधी असं होतं ना, नाटक केलं आधी नाही केलं नाटक, पण काही काही लोक दहा नाटकं करून पण स्टेजवर त्यांना कसं वावरायचं कळत नाही. आणि स्टेजवर पहिल्यांदाच बघितलं रिहर्सलला एक माणूस किती इझी आहे ते पटकन कळतं. म्हणजे तिला कुठून ते कळलं मला कळत नाही. Stage is a very daunting medium. आणि तो ऑडियन्स समोर असतो की तो तुम्हाला लपवता येत नाही की तुम्ही अख्खा माणूस दिसत असता, तुमचे हात कुठे असतात, तुमचे पाय कुठे असतात, सगळं कळत असतं. पण ते कमाल आहे तिचं.
Vpl YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.